शहात्तरावा प्रजासत्ताक दिन नुकताच साजरा झाला आणि सर्वांनी अतिशय आनंदाने हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. नेमका प्रजासत्ताक दिन का आहे, गणराज्य दिन का आहे, आपण का साजरा करतो? सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं सर्वांना माहीत असतं, आपण लहानपणापासून पंधरा ऑगस्ट म्हणल्यानंतर स्वातंत्र्य दिन आपल्याला माहीत असतो. परंतु प्रजासत्ताक दिन म्हणजे नेमकं काय आहे, काय कारणं असतात आपण हे साजरा करण्याची, या पाठीमागची काय भूमिका आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारत हा खरं तर पारतंत्र्यामध्ये होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झालो. इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झालो, परंतु भारतामध्ये जी काही सामाजिक व्यवस्था होती, जी वर्णव्यवस्था होती, जी जात व्यवस्था होती, या जात व्यवस्थेची, वर्णव्यवस्थेची काही पाळेमुळे जी खोलवर रुजलेली आहेत ते अधूनमधून डोकं वर काढत असतात आजही. परंतु जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि इथल्या स्त्रियांच्या शिक्षणाचा असेल, दलितांच्या शिक्षणाचा असेल, अस्पृश्यांच्या शिक्षणाचा असेल, एकूण संबंध महिलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, हा खरं तर प्रश्न त्यानंतर झपाट्याने सुटत गेला आणि प्रजासत्ताक भारतामध्ये आपण खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य आलं, गणराज्य आलं. मग नेमकं हे प्रजेचं राज्य आलं कसं, याला आपण कसं प्रजासत्ताक राज्य म्हणायचं, आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे. सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान दिन आपण साजरा करतो. संविधान त्या दिवशी राष्ट्राला अर्पण करण्यात आलं आणि मग या संविधानाच्या संविधानानुसार भारत प्रजासत्ताक झाला. प्रजेची सत्ता आली, लोकांची सत्ता आली. पूर्वी राजेशाही होती आणि राजेशाहीमध्ये त्या त्या राज्याचं वर्चस्व राहायचं, राजा म्हणेल तसं दल हालायचं. परंतु आता मात्र असं नाही. आता प्रजेची सत्ता आहे, अर्थात लोकांची सत्ता आहे आणि लोकांची सत्ता म्हणजेच लोकशाही आहे. कारण या सत्तेतला राजा, अर्थात या सत्तेतला राजकारणी, आमदार असो की खासदार असो, हा जो सत्तेतला राजा आहे हा लोकांच्या मतातून निवडलेला आहे, तो काही वंश परंपरेनं आलेला नाही. आणि प्रजासत्ताक भारत म्हणजे काय किंवा प्रजासत्ताक साजरा करणं म्हणजे काय, की वंश परंपरेने सत्ता न येता जनतेतून, गणराज्यातून लोकांना निवडून देणं आणि प्रजेतून लोकांना निवडून देणं आणि त्यांना सत्तेमध्ये बसवणं, त्याला आपण प्रजासत्ताक राष्ट्र म्हणू. आणि मग हे प्रजासत्ताक राष्ट्र हे वंश परंपरेने येत नाही, हा पहिला मुद्दा. हा लोकांमधून राजा निवडून येतो, हा दुसरा मुद्दा. परंतु याच्यामध्ये आपल्याला कळायला पाहिजे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आपण साजरा का करतो, तर या देशाला ज्या प्रजेला सत्ता मिळाली, ज्या प्रजेच्या माध्यमातून सत्ता लोकांना देता येते आणि जिथे सत्ता प्रजेच्या हातामध्ये गेली, अशा लोकांच्या, अशा प्रजेच्या माध्यमातून ही सत्ता येते. आणि मग ही प्रजा नेमकी कशी सत्ता देते, तर लोकांना मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि मग हा मतदानाचा अधिकार आपल्याला कुठून मिळाला? स्वाभाविक आहे की संविधानातून मिळाला. म्हणजे प्रजासत्ताक हे संविधानातून आलं. तर अशा संविधानाचा अंमल आपण सुरू केलेला आहे तो म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी होते आणि तेव्हापासून लोकांच्या हातात ही सत्ता जाते. या ठिकाणी कोणी वंश परंपरेने राजा होत नाही, कोणी राजा हा आईच्या पोटातून जन्माला येत नाही, तर हा लोकशाहीतला राजा प्रजेच्या मतदानाच्या माध्यमातून हा जन्माला येतो. आणि म्हणून संविधान त्या दिवशी लागू झालं. ज्या संविधानानं मतदान करण्याचा अधिकार दिला, मताधिकार दिला, अशा संविधानाच्या माध्यमातून मताधिकार मिळाला आणि प्रजेच्या हातात खऱ्या अर्थानं सत्ता गेली. आणि म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या संविधान अंमलात आलं त्या दिवसाला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून किंवा प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि त्या दिनाचा दिन आपण साजरा करतो. लोकशाही आणि मूल्य, खरं तर प्रजासत्ताक राष्ट्रामध्ये, प्रजासत्ताक राज्यामध्ये आणि आपण पाहतोय की लोकशाहीची मूल्य काय आहे, तर स्वाभाविक आहे जिथे <coughs> जनतेचं राज्य आहे, ज्याला आपण म्हणू ते जनतेचं राज्य आहे, अशा जनतेच्या राज्यामध्ये लोकशाही आहे. आणि या लोकशाहीची मूल्य काय आहेत, तर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही लोकशाहीची मूल्य आहेत. आणि ही लोकशाहीची मूल्य ही राजशाहीमध्ये असतीलच असं नाही, कारण तिथं राजा सांगेल ते ते असतं, ते स्वातंत्र्य नसतं. परंतु प्रजासत्ताक राष्ट्रामध्ये कुठल्याही मात्र एवढं नक्की आहे की तिथे ही मूल्ये रुजलेली असतात. ही मूल्ये खरं तर त्या लोकांच्या जगण्याची मूल्ये असतात. त्यानंतर विविधतेने नटलेला भारत कसा आहे, तर याच्यामध्ये या प्रजासत्ताक राष्ट्रामध्ये आपण पाहतोय भारतीय संविधानाच्या माध्यमातून चालणारा आपला भारत हा विविधतेने नटलेला आहे. इथं विविध जाती आहे, धर्म आहे, प्रांत आहे, भाषा आहे, म्हणजे विविधतेने नटलेला हा भारत आहे आणि हा संविधानाने एकसंघ आहे. आणि म्हणून हा विविधतेने नटलेला भारत आपण कायम म्हणत असतो. प्रजासत्ताक भारतामध्ये मग प्रजासत्ताक भारतामध्ये आम्हाला काय मिळालं, की मग प्रजेची सत्ता आली तर आम्हाला काय मिळालं, तर स्वाभाविक आहे की पहिल्यांदा या देशाचा राज्यकर्ता निवडण्याचा अधिकार आपल्याला मिळाला, बोलण्याचा अधिकार मिळाला, निवासाचा अधिकार मिळाला, रस्त्याने चालण्याचा अधिकार मिळाला. जो काही आपल्या जीवनामध्ये स्वातंत्र्याच्या संदर्भाने जे जे काही आहे ते स्वाभाविक आहे की भारतीय संविधानाची ती देण आहे. तशी आपण पाहतोय की राजशाहीमध्ये किंवा हुकुमशाहीमध्ये आपल्यावर अंकुश असतो, कुठल्या तरी एका सत्तेचा अंकुश असतो. इथे मात्र आपल्यावर अंकुश हा कायदेशीर नक्कीच असतो, परंतु आपण कुठेतरी स्वातंत्र्याचा उपभोग घेत असतो. परंतु स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे असं लास्कीने म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला म्हणायचं की स्वातंत्र्य आहे परंतु त्याला थोडंसं थोडीशी बंधन आहे. आणि म्हणून आपल्याला काय दिलं तर पहिल्यांदा या देशाचा राज्यकर्ता निवडण्याचा अधिकार दिलाय, जो की वंश परंपरेने निवडून येत नाही तर प्रजेतून तो निवडून येतो, म्हणून प्रजासत्ताक राष्ट्राला तो अधिकार आपल्याला दिला आहे. दुसरी आपल्याला सांगता येईल की या प्रजासत्ताक राष्ट्राचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर धर्मनिरपेक्ष राष्ट्र. आपलं राष्ट्र धर्मनिरपेक्ष आहे. आताच मी सांगितल्यानुसार की विविधतेने नटलेला भारत आहे, तसा तो धर्मनिरपेक्ष कसा आहे, तर धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे म्हणजे काय आहे, तर धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे म्हणजे कुठलाही धर्म हा राष्ट्राचा नाही, जनतेला धर्म आहे. जनता आपला धर्म पाळू शकते, धर्माचा प्रचार प्रसार करू शकते, परंतु राष्ट्राला धर्म नाही. राष्ट्र धर्मनिरपेक्ष आहे, राज्य धर्मनिरपेक्ष आहे. राज्य करणाऱ्या व्यक्तीला धर्म आहे, परंतु राज्यकर्त्याला धर्म नाही. म्हणजे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री असेल, एखाद्या एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री असो की देशाचा प्रधानमंत्री असो, यांना व्यक्तिगत धर्म आहे, परंतु प्रधानमंत्री म्हणून धर्म नाही, मुख्यमंत्री म्हणून धर्म नाही. एकूणच काय तर व्यक्तिगत प्रत्येकाला धर्म पालनाचा अधिकार आहे, धर्म आहे, परंतु त्याला राष्ट्राला मात्र कुठला धर्म नाही, हे आपल्याला या प्रजासत्ताक राष्ट्राच्या माध्यमातून सांगता येतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला दिलं म्हणजे काय दिलं, तर या प्रजासत्ताक भारतानं आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, आपल्याला व्यक्त होण्याचा. आज जे काही मी आपल्या समोर व्यक्त होत आहे किंवा आपण जिथे जिथे भाषणं करतो, आपल्याला जे आहे आपली मतं आपण मांडत असतो, ती मतं मांडण्याचा अधिकार, अभिव्यक्त होण्याचा अधिकार आपल्याला खरं तर भारतीय संविधानाने दिला, म्हणून ते एक प्रजासत्ताकाची देण आपल्याला म्हणता येते. राष्ट्रध्वज देखील प्रजासत्ताकाची देण आहे. राष्ट्रध्वज असेल किंवा एका मतदानाचा अधिकार असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समतेवर आधारित समाज निर्माण व्हावा हे प्रजासत्ताक राष्ट्राचं संविधानाचं खऱ्या अर्थानं एक महत्त्वाचं, त्याला आपण असं म्हणू की संविधान त्याला समतेवर आधारित समाज निर्माण करण्याचं काम हे संविधान करतं आणि म्हणून राष्ट्रवाद आणि समतेवर आधारित समाज निर्माण करण्याचं काम संविधान करते. स्वातंत्र्य म्हणजे काय, तर स्वातंत्र्य म्हणजे काय तर बोलण्याचं, चालण्याचं, धार्मिक असेल, राहण्याचं, खाण्याचं, अगदी सगळ्या गोष्टी आपण ज्या सकाळपासून ते ते सायंकाळपर्यंत आपण जे जे काही आपण वावरत असतो त्या प्रत्येक गोष्टीमागं स्वातंत्र्य असतं आणि म्हणून या सगळ्या आपल्या वर्तनावर स्वातंत्र्याचा स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून एकूणच काय तर व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि ते प्रजासत्ताक राष्ट्रात दिलेलं आहे. कारण प्रजासत्ताक राष्ट्राचा नेता सत्ताधीश हा सत्ता जो सत्ताधारी जो असतो तो प्रजेतून निवडलेला असतो, त्यामुळे लोकांच्या हातात सत्ता असते आणि म्हणून प्रजासत्ताक भारत आपण भारताला म्हणतो आणि तो दिन आपण नुकताच साजरा केला आहे. अशा प्रजासत्ताक दिनाचं महत्त्व आपल्याला खरं तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच लक्षात आलं असेल. खरं तर प्रजासत्ताक राष्ट्र काय सांगते, तर मी प्रथमतः भारतीय आणि मी अंतिमतः भारतीय. प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिगत धर्म आहे, परंतु राष्ट्राला कुठलाच धर्म नाही आणि सत्ता ही वंश परंपरेने नाही तर लोकांमधून ती सत्ता उदयाला येते, असं प्रजासत्ताकाचं थोडक्यात आपल्याला वर्णन करता येते. धन्यवाद.